Hi friends, मी तेजश्री श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण खूपच खास स्पेशल एकादशी निमित्ताने फराळाची थाळी बघणार आहोत. या थाळीमध्ये आपण भरपूर सारे पदार्थ तेही अगदी झटपट कसे बनवता येईल याकरिताच्या खास ट्रिक्ससुद्धा बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर जर तुम्ही श्री किचन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील असणारे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सर्वात अगोदर आपण साबुदाण्याचे थालीपीठ बघणार आहोत. त्याकरिता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 1.5 इंच आलं छोटे तुकडे करून टाकलेले आहेत, हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता एक मोठा बाउल घेतलाय आणि त्यामध्ये 1 वाटी भिजविलेला साबुदाणा जो मी 7 ते 8 तासांकरिता भिजवून घेतलेला होता तो घेतलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे, साधारणतः 0.75 चमचा, आणि जी आपण मिरची आणि आल्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती इथे टाकलेली आहे. 4 चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकते. जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासाकरिता खात असाल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत आणि ते मी हातांनीच मॅश करून यामध्ये टाकलेले आहे. आणि आता मी हे सर्व एकजीव मस्त असं करून घेत आहे. याचा एक छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीचा याचा गोळा तयार व्हायला हवा. जर याचा अशा पद्धतीचा एक गोळा नाही झाला तर यामध्ये आणखी थोडासा बटाटा टाकावा, म्हणजे हे छान असं एकजीव होईल आणि यामध्ये छान असा चिकटपणा येईल. आता मी एक प्लास्टिक शीट घेतलेला आहे, त्यावर 2 थेंब तेल टाकलेलं आहे आणि हे तेल मी या प्लास्टिक शीटला व्यवस्थित असं पसरवून घेते आणि यावर आपल्याला थालीपीठ हे थापायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणाचा एक छोटासा गोळा मी या प्लास्टिक शीटवर ठेवलेला आहे, त्यावर दुसरी प्लास्टिक शीट ठेवलेली आहे आणि नंतर हे थालीपीठ मी गोल आकारात थापून घेतलेलं आहे. यावरील आता जे वरचं प्लास्टिक शीट होतं ते काढून घेतलेलं आहे आणि तयार झालेलं जे थालीपीठ आहे ते आपण भाजून घेणार आहोत. त्याकरिता अगोदरच गॅसवर मी एक पॅन गरम व्हायला ठेवलेला होता, त्यावर तेल टाकलेलं आहे आणि आता त्यावरती आपलं तयार केलेलं थालीपीठ हे टाकलेलं आहे. आता हे थालीपीठ मी मध्यम आचेवरती मस्त दोनही साईडने भाजून घेणार आहे. तुम्हाला जर हे थालीपीठ मऊ आवडत असेल तर मध्यम आचेवरती दोनही साईडने एक 7 ते 8 मिनिटे भाजून घ्यावं आणि जर तुम्हाला हे थोडंसं कुरकुरीत स्वरूपाचं, कडक स्वरूपाचं आवडत असेल तर कमी गॅसवर अजून एक 5 ते 7 मिनिटे हे थालीपीठ भाजून घ्यावं, ते मस्त कुरकुरीत तयार होतं. खूपच झटपट आपलं थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण फक्त 5 मिनिटात तयार होणारा खमंग शेंगदाणा लाडूची रेसिपी बघणार आहोत.
त्याकरिता मी इथे एक वाटी शेंगदाणे हे भाजून त्यांची नंतर साल काढून घेतलेली आहे. हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. पाऊण वाटी बारीक कापून घेतलेला गूळ टाकत आहे. गूळ आपल्याला इथे किसण्याची गरज नाहीये, फक्त छोटे तुकडे करून टाकावेत. आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे हे एकजीव होईल आणि बारीक सुद्धा होईल. आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. शेंगदाणे आणि गूळ छान असे एकजीव झाले आहेत. हे मी पुन्हा एकदा एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी किसलेलं खोबरं जे एकदम नॉर्मल भाजून घेतलेलं आहे, फक्त याला कुरकुरीतपणा येईपर्यंत कमी गॅसवरच भाजायचं आहे. आता हे मी हातांनीच व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे आपलं खोबरं, शेंगदाणे, गूळ सर्व एकजीव होईल. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही इलायची पावडरसुद्धा टाकू शकता. आता याचे मी लगेचच लाडू वळवून घेते. खूपच सोप्या पद्धतीने आपले लाडू इथे तयार होतात. टेस्टला तर अमेझिंग लागतात आणि त्यापेक्षा जास्त हे पौष्टिकसुद्धा आहे. HB वाढविण्याकरिता अगदी पौष्टिक आहेत. हे लाडू तुम्ही इतर वेळेला सुद्धा तयार करून खाऊ शकता. आता आपण राजगिऱ्याचा उपमा तयार करणार आहोत. त्याकरिता मी पुन्हा एकदा एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. 4 ते 5 चमचे शेंगदाणे भाजून त्याची नंतर साल काढून घेतलेली आहे. आणि आता मी हे मिक्सरमध्ये फक्त 2 ते 3 सेकंदांपर्यंतच फिरवून घेते, जास्त बारीक करायचं नाहीये. आता गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. या कढाईमध्ये एक वाटी राजगिरा टाकलेला आहे आणि आता हा राजगिरा आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. हा राजगिरा भाजत असताना सतत हलवत राहायचा आहे. बघा याचे किती छान अशा लाया फुटत आहेत. मी हा राजगिरा मोजून 9 ते 10 मिनिटांकरिताच भाजून घेतलेला असेल. इतपतच याच्या लाह्या या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर जास्त लाह्या फोडण्याच्या नादात पडलात तर राजगिरा हा जळू शकतो. आता हा राजगिरा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. याची जितपत आपल्याला बारीक पावडर तयार करता येईल तितपत ती करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर 10 ते 12 काजूचे तुकडे टाकूयात. काजू टाकणं इथे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाकू शकता, नाहीतर स्किप केले तरीही काहीच हरकत नाही. आणि आता यातच मगाशी जे शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या त्या टाकत आहे. बघा यातील जे शेंगदाणे होते ते अर्धे अर्धे तसेच दिसत आहे. मी इतपतच हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता. यामधील मसाला अशा पद्धतीने टाकल्यामुळे आपला उपमा हा खूपच चविष्ट लागतो. तुम्ही जर इथे जिरे वापरत असाल तर जिरेही टाकू शकता. राजगिरा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला, त्याचं अशा पद्धतीचं पीठ हे तयार झालेलं आहे. हे पीठ सुद्धा मी आता या मसाल्यांमध्ये टाकून दिलेलं आहे आणि याचा आपल्याला खूपच खमंग मस्त वास येईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. हे पीठ भाजत असताना सतत उलथण्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर हे कढईला लागू शकतं आणि आपलं पीठ जे आहे ते जळू शकतं. त्यामुळे या ठिकाणी ही खबरदारी तर नक्कीच घ्यायलाच हवी.
आपलं पीठ हे छान असं खमंग भाजून झालं आहे. याचा खूपच छान असा वास सुद्धा यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी 3 वाटी पाणी जे गरम करून घेतलेलं होतं ते टाकत आहे. हे पाणी मी फक्त थोडं थोडं करून टाकत आहे, म्हणजे आपल्या या पिठामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि मला हे मिक्स करायला सुद्धा सोपं पडेल. 1 वाटी राजगिऱ्याला 3 वाटी पाणी हे लागतं. हेच प्रमाण तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे. यामुळे राजगिऱ्यामध्ये थोडीफार जी कणी राहिलेली असेल ती छान अशी शिजली जाईल. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे मीठ व्यवस्थित असं यामध्ये मी मिक्स करून देते. आणि आता यावर झाकण ठेवून मी आता हे मध्यम गॅसवरती शिजवून घेणार आहे. या उपम्यामधील आपल्याला संपूर्ण पाणी हे आटवू द्यायचं आहे. हा उपमा शिजत असताना 1 ते 2 वेळेला मध्ये झाकण उघडून तो व्यवस्थित असा हलवून मिक्स करून द्यावा, म्हणजे तो कढईच्या तळाला चिकटणार नाही. खूपच मस्त असा आपला इथे उपमा हा तयार झाला आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर टाकून मस्त याची गार्निशिंग सुद्धा करू शकता. हा उपमा चवीला खमंग लागतो आणि तेवढाच तो शरीरासाठी पौष्टिक सुद्धा असतो. आता आपण खूपच झटपट तयार होणारी स्पेशल अशी काकडीची चटणी बघूयात. त्याकरिता मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. यामध्ये 12 ते 13 खोबऱ्याचे उभे काप टाकलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तुम्ही जिरे खात असाल तर या ठिकाणी जिरे सुद्धा वापरावेत. आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. आपला मसाला इथे तयार झाला आहे, तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकलेला आहे, 1.5 चमचे साखर टाकलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धी काकडी किसून यामध्ये टाकलेली आहे. या काकडीमधील पाणी हे मी काढून टाकलेलं नाहीये. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. माझ्या स्पेशल चटणींपैकी ही एक चटणी खूपच खास आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे दही टाकलेलं आहे. आता दही सुद्धा मी यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून देते. ही चटणी अगदी जेवणाच्या वेळेला करावी, कारण काकडीला नंतर पाणी सुटायला लागतं, त्यामुळेच मी ही सर्वात शेवटी बनवलेली आहे. तुम्ही ही चटणी घरी नक्की ट्राय करून बघा, कारण टेस्टला खूप अफलातून ही चटणी लागते. खूपच झटपट आणि कमीत कमी साहित्यांमध्ये आपली चटणी सुद्धा इथे तयार झालेली आहे. आता आपण तळूयात थोडेसे वेफर्स आणि साबुदाणा पापड, जे मी उन्हाळ्यामध्येच तयार करून ठेवलेले होते आणि याची रेसिपी सुद्धा चॅनलवर अपलोड केली आहे. खूपच मस्त असे आपले वेफर्स ही इथे तळून झालेले आहेत, अगदी छान असे फुललेले आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र दिसत आहेत. वेफर्स तळताना गॅसची फ्लेम ही नेहमी कमीच ठेवायची असते, नाहीतर वेफर्स हे जळू शकता. आता मी साबुदाणा पापड तळत आहे. या वेळेला गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि आपले साबुदाणा पापड सुद्धा खूपच छान असे तळून झालेले आहेत.
तुम्ही घरात असणारे इतर सुद्धा पापड किंवा वेफर्स हे तळून घेऊ शकता. आता मी घरात असणारा एक आंबा सुद्धा यामध्ये ठेवत आहे, जो मी उभा आणि आडवा फक्त आतमधल्या साईडने कापून घेतलेला होता आणि तो थोडासा उलटा केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीची कोणतीही फळं घेऊ शकता. आपली खूपच सोप्या पद्धतीने झटपट एकादशी स्पेशल थाळी इथे तयार झाली आहे. ही थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय, एन्जॉय. माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून सर्वांना एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.